नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फिश करी. त्यासाठी आपण घेतलं आहे खोबरं, टोमॅटो, कांदा, फिश आणि आलं, लसूण. आता आपण पहिल्यांदा कांदे कापून घेऊया. कांदे कापले की आपल्याला टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. आता आपण एक टोमॅटो कट करून घेऊया. आपल्याला हे ग्रेव्हीसाठी काय काय मसाले लागत आहेत ते आपण पहिले तयार करून घेऊया. तर आता छान आपला टोमॅटो कापून झालेला आहे. हे सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे टोमॅटो जरी थोडासा मोठा कापला तरी चालेल. आता आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातले आणि त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि खोबऱ्याचे ओल्या खोबऱ्याचे काप घातलेले आहे आणि आलं आणि लसूण घालून घेतलेलं आहे आपण आणि पाच सहा आपण लाल मिरची घालून घेतलेली आहे. आता हे सर्व छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. ते वाटण करून घ्यायचं. आपण इकडं मच्छी गार्निश करून घे ठेवली होती, त्यामध्ये हळद, मीठ आणि थोडंसं मसाला लावून ठेवला होता. आता आपल्याला तो तेलामध्ये थोडंसं आधी फ्राय करून घ्यायचं, म्हणजे मच्छीला असा स्मेल लागत नाही आणि भाजीमध्ये पण ती ही मच्छी चांगली लागते. थोडंसं परतून आपल्याला ती काढून घ्यायची आहे. मी तेल घेतानाच थोडंसं जास्त घेतलं आहे. याच तेलावरती आता आपल्याला भाजीचे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता पहिले आपण हे फ्राय केलेले फिश थोडेसे बाजूला काढून घेऊया. हे आपण डोकाकडचा आणि शेपटीकडचा भाग भाग आपण रशासाठी वापरत आहोत, बाकी आपण तळण्यासाठी वापरणार आहोत. तर आता आपण पॅनमध्ये पहिली जिरी घालून घेऊया आणि आपण आता हे जे वाटण केलेलं आहे ते त्यामध्ये मस्त परतून घेऊया छान. आता मी सर्व वाटण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता ते छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. यावर थोडासा आपण तमालपत्र घालून घेऊया आणि आता आपण मसाले घालून घेऊया. यावरती आपण घातलेली आहे थोडीशी हळद, थोडासा आपला घरचा मसाला आणि थोडीशी आपली ह धना पावडर आणि आता हे सर्व आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. मसाला वाटताना थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे मी आणि आपण फिशला पण मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आत्ता मीठ नाही घातलं तरी चालेल. आता व्यवस्थित फक्त परतून घेतलं की हे मगाशी आपण जे फ्राय केले होते ती मच्छी वरून घालून घ्या आणि पाणी ओतून आपल्याला आपल्या आवडीनुसार रस्सा बनवून घ्या. आपला रस्सा रेडी आहे.
आता रश्श्यासोबत खायला आपण केलेली आहे तांदळाची गरम गरम भाकरी आणि सोबतच मी भातही शिजायला घातलेला आहे. आपण तो पाहू शिजून झाला आहे का. आता आपला भातही छान मस्त शिजून झालेला आहे. त्यावर जिऱ्याची फोडणी आणि थोडीशी कापून कोथिंबीर घातलेली आहे. मस्त असा भात आपला तयार झालेला आहे. रस्सा, भाकरी, भात. आणि आता मी बांगडा फ्राय दाखवते तुम्हाला. तर चला मग बांगडा फ्राय करू.
आज आपण करूया बांगडा फ्राय. बांगडा फ्राय करण्यासाठी मी बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याला मी गार्निश करून घेणार आहे. तर त्यासाठी मी त्यावर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यावर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्यावर आपल्याला हळद घालायची आहे व त्यानंतर आता आपल्याला घालायचे आहे मसाले व नंतर आपल्याला आगळ घालायचे आहे. तुमच्याकडं आगळ नसेल तर तुम्ही लिंबू पिळलं तरी चालेल किंवा कोकम असेल तर कोकम भिजत घालून त्याचं थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे छान आता आपल्याला मसाले एकजीव क करून त्या मच्छीला छान असे लावून घ्यायचे आहे. म्हणजे छान तो मसाला त्या बांगड्यांमध्ये मुरला जातो. आता हे असे दहा पंधरा मिनटं आपल्याला ठेवून द्यायचे आहे. ते सेट होईपर्यंत आपण मच्छीला लावण्यासाठी मसाल्याचं पीठ तयार करून घेऊया. तर यासाठी मी घेतलेलं आहे एक चमचा तांदळाचं पीठ आणि एक चमचा आपण बारीक रवा घेतलेला आहे. याने आपली मच्छी एकदम क्रिस्पी होणार आहे. तर आता हे घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि आपला थोडंसं लाल मिरची आणि थोडंसं मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या सर्व पिठीला हे मसाले व्यवस्थित लागले जातील. आता छान हे आपले हलवून झाले की मग नंतर आपल्याला आता मच्छी तळून घ्यायची आहे. आता पहा आपला मसाला पण छान मिक्स झालेला आहे आणि मच्छी आपली चांगली सेट झालेली आहे. तर आता आपण ती फ्राय करून घेऊया. आता त्याच्यात डीप फ्राय चांगलं छान आपल्याला करून घ्यायचं आहे मस्त. आणि पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि पॅनवरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर मी त्या तेल गरम झालेलं आहे, त्यावर मी आता हा बांगडा फ्राय करायला ठेवून घेत आहे. तर अशा प्रकारे मी दुसराही बांगडा घेतलेला आहे, तोही छान डीप याच्यामध्ये त्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे, सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तोही आता मी ठेवून घेतलेला आहे. आता अजून एक बांगडा आहे, तोही आपण याच्यावरती अशाच प्रकारे ठेवून घेऊया. तर आता अशा प्रकारे सगळे मासे ठेवून झालेले आहे. माझ्याकडे एक छोटा बोंबलाचा पीस आहे, तोही मी याच्यामध्ये डीप करून तोही फ्राय करायला टाकलेला आहे.
तर आता हे एका अंगाने छान पाच सहा मिनटं भाजून द्यायचं. थोडंच तेल टाकलेलं आहे, खूप जास्त डीप तेलामध्ये आपल्याला फ्राय नाही करायचे ते. थोड्या तेलावरही हे बांगडे एकदम चांगले फ्राय होतात. पा पाहू शकता तुम्ही तेलाचं प्रमाणही. आता हे आपल्याला हळूवारपणे पलटी करून घ्यायचे आहे. एका साईडने आपला बांगडा भाजून झालेला आहे मस्त. आता आपल्याला हे सगळे पलटी करून घ्यायचे आहेत. हळूवारपणे पलटी करायचं आहे. आता तिन्ही बांगडे आपली पलटी करून झालेले आहे. आता याही बाजूने चार पाच मिनटं आपल्याला चांगले होऊ द्यायचे आहे. परत एकदा मी पलटी केलेली आहे आणि हा बांगडा आपला असा मस्त रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.